स्मार्ट शाळा प्रेझेंट्स.
मी तुम्हाला एक पाठ वाचून दाखवणार आहे. पाठ पंचवीसवा, ढोल. सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पानाफुलांनी बहरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सान्निध्यात राहून, निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. होलिकोत्सवाची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडणपूजनाने होते. आदिवासींच्या संस्कृतीला परंपरेने आलेल्या दांडणपूजनाला विशेष महत्त्व आहे. होळी पौर्णिमेला दांडणपूजन झाले की सातपुड्यातील वाड्यापाड्यातील ढोलांचा आवाज घुमू लागतो. कुडाच्या घरांच्या संधीकोपऱ्यात खुंटीला आड्याला बांधून ठेवलेले ढोल बाहेर निघू लागतात. मुख्य होळीच्या पंधरा वीस पंधरा वीस दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होते. लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्याभोवती फेर धरून नाचतात. मुले होळी नृत्याचा सरा सराव करताना आणि त्याच दिवसांपासून ढोलांचा आवाज साऱ्या गावात आसम आसमंतात घुमू लागतो. हा पाठ खूप छान आहे. मला हा पाठ आवड वाचायला आवडते. तुम्ही पण हा पाठ वाचून पहा. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.